चिमणी उडाली, कावळा उडाला, घर उडालं.
सुपर टॅकल होऊ शकतो. सळजाई परशुरामवाडी 8 गुण आणि 4 गुण आहेत परसोरी संघाचे आणि एका गुणाची पुन्हा एकदा भर पडते परशुरामवाडी संघाच्या खात्यामध्ये.
आम्ही हरलेली मॅच, आम्ही मॅच हरलेली आहे. तो पण व्हिडिओ दाखवतो. आयुष्यात पहिल्यांदा कबड्डीमध्ये उतरलोय आणि <laughs> जाम मजा आली खेळायला, जाम मजा आली. हरलो पण जाम मजा आली. नमस्कार मंडळी, मी सरोज जोशी आपला देवरुख युट्यूबर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. गावामध्ये कबड्डी स्पर्धा आहेत, त्याच्यामध्ये आपली टीम उतरले जोशीवाडीची. चला तर आता बघायला जाऊया. आलोय, जेवलो पटकन 5 मिनिटामध्ये, त्याच्यानंतर आता जाऊया म्हटलं लगेच. मोबलाय शेठ आज नवीन गाडी शिकलेला आहे.
जोशीवाडी संघाचा दष्टपुष्ट खेळाडू आपल्या उजव्या मैदानात.
एकीकडं आणि हा पोरग्याचा उत्साह इकडे आहे.
दोन्ही संघ अतिशय नामवंत आहेत. पॉईंट टेबल आपण पाहतोय 10-15चे गुणफलकावर सामना आहे.
मॅच मरू दे, ह्या दोघांचा विषय बघा. उद्या शाळेत जायचंय का नाही ह्या दोघांचा विषय.
एक जबरदस्त सामन्यामध्ये आपण पाहतोय अतिशय रंगतदार अशी लढत आहे.
हा बघा काय बघ वृत्ती काय ऐकतच नाही बघ.
बघायचं आहे शेवटच्या 2 प्रयत्न तर नक्कीच होणार. महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ.
आणि जे संघ विजय होतील त्या संघाने थांबायचे का?
काय
स्वतःच्या डाव्या कोपऱ्यातून प्रयत्न करतोय आणि आपण होणारा जो सामना असणार आहे त्या दोस्ती हरिबाज महावाशी अ वर्सेस.
हे बक्या.
लवकर या.
तर सांदेवर ज्या टुर्नामेंट चालू होत्या, पोरा फायनलला गेलेत. थोड्याच वेळात फायनल चालू आहे. बघा कोण कोण आहेत बघायला. पोका शेट आहे आपला, इकडं राहुल जोशी आहेत.
दरम्यान जर्सी क्रमांक 19 पुन्हा एकदा मैदानात येतोय. टाइम ऑफ नंतर खेळ सुरू होतोय.
Bonus striker.
best of 6 मैदानात असताना प्रयत्न होतोय का बघायचंय. सुंदर वाघडू, क्या बात है, हो गया है आगाज, कितनी हो गई
हा शाबाश शाबाश.
आणि त्याच दरम्यान एक चढाई या ठिकाणी होते. या आधीच्या सामन्यामध्ये एक उत्कृष्ट खेळ केला होता, प्रेक्षकांची मने जिंकली होती. या सामन्यामध्ये बघायचं आहे
3-3 अशी गुणसंख्या होते. बघूया
सेपियो
किती आहे जर्सी नंबर किती आहे? 18. बघूया. नाचवतोय नाचवतोय असा जोरात बोललं जात आहे. काय करतोय? खलखलवतोय. काय करतोय ना आता?
खतलवतोय
कोण खलखलवतोय? महेश गेलाय. 9 नंबरची जर्सी आहे. उजवा कोपरा असेल. चांगला मारतोय,
म्हणजे
बेकार मारतोय. बाल्यान जर पकडला, पकड जर घातला तर 100% 500 रुपये.
अरे मुन्ना काय फालतू रे.
एक गुण मिळतोय.